निकाल यात लागलेले आहेत राणी साहेबांच्या बाजूने काय सांगा नाही ही तर सुरुवात आहे आता जवळपास एकवीस हजार लीड आम्हाला अकराव्या राऊंड मध्ये मिळालेली आहे अजून खूप राऊंड जाणं बाकी आहे टोटल चोवीस राऊंड असतात म्हणून मला विश्वास आहे की जो आम्हाला अपेक्षित विजय होता तो त्याच पद्धतीचे आकडे तुम्हाला चोवीसव्या राऊंड पर्यंत दिसतील असा माझा थांब विश्वास आहे म्हणून त्या पद्धतीची तयारी आमच्या सगळ्यांची आहे कुडाळ आणि राजापूर येथेही मोठ्या प्रमाणात लीड नारायण रणेना आमदार आहेत काय सांग शेवटी हा ह्या पुढे कोकण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हा भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आणि महायुतीचा बालिकिल्ला असणार आहे यापुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला हेच चित्र पुढे दिसेल म्हणून इकडच्या जनतेचे आता अजूनपर्यंत जन चोवीसव्या राऊंडनंतर नंतर मी त्या त्या मतदारसंघाच्या जनतेचा निश्चित पद्धतीने आभार मानेन पण जी काय सुरुवात आहे ती निश्चित पद्धतीने दमदार आहे आपण लाख कुठले विनायक भाऊराव राऊत किंवा लहू राऊत आता आम्हाला कन्फ्युजन झालंय कारण का आता असं दिसत आहे की लहू विनायक लहू राऊत ह्या राऊतांपेक्षा पुढे जात आहेत म्हणून ते आता निकालानंतर बघू कुठल्या विनायक राऊतांना उत्तर द्यायचं जल्लोष जल्लोषसाठी तसं तुम्हाला सांगितलं ना आम्ही सगळ्या चार्जिंग मोडवर आहोत बॅटऱ्या चार्ज होत आहेत आणि बॅटरी फुल झाल्यानंतर तुमचे कॅमेरा रेडी ठेवा जल्लोष कसा असतो हा महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ ठीक आहे काय सांगाल हा तो अजून एकूण निकालावर मी अजूनपर्यंत लक्ष घातलेलं नाही कारण पूर्ण लक्ष ह्या मतदारसंघावर आहे एकदा सगळे इकडून लक्ष थोडं बाजूला गेलं तर मी एकूण निकालावर संध्याकाळपर्यंत बोली रत्नागिरी जिल्ह्यात मिळणार आहे ना लवकर घाई कशाला तुम्ही करताय अजून घाई करू नका अजूनपर्यंत चौदा राऊंड जायचे आहेत चौदा राऊंड झाल्यानंतर टोटल चोवीस राऊंडचं योग्य पद्धतीने विश्लेषण आम्ही करू आणि आपल्या समोर आमचं मत मांडू कोकणात पहिलंच कमळ हो आता ह्या पुढे पहिल्यांदा ना ह्या पुढे कोकणामध्ये कमळच रुजणार घड्याळ रुजणार आणि धनुष्यबाण रुजणार एवढं विश्वासाने सांगतो थँक्यू